हॅलो हाय फ्रेंड्स, कसे आहात? I hope तुम्ही खूप छान असाल. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही विचार करत असाल की हा असा व्हिडिओ का दाखवत आहे कपड्यांचा अँड ऑल, पण तुम्हाला माहीतच असेल की सध्या कोकणामध्ये अ, शिमगा महोत्सव चालू आहे आणि मलाही गावी जायचं आहे माझ्या माहेरी. अ, माझ्या घरीसुद्धा पालखी येणार आहे. सो ही सगळी त्याचीच तयारी आहे. ॲक्च्युली मी बॅग पॅक करत आहे. अ, सगळी चिकूची शॉपिंग झालेली आहे, माझी पण मी शॉपिंग करून घेतलेली आहे. माझी बॅग पॅक करून झाली आहे, पण चिकूचे सगळे कपडे भरायचे आहेत आणि खरंच कंटाळवाणं काम आहे हे बॅग पॅक करणं म्हणजे. ॲक्च्युली मी ना आईलाच सांगते माझ्या बॅग पॅक करून दे मला, पण आता ती सध्या नाही आहे माझ्याकडे, सो मलाच बॅग पॅक करावी लागते. ऑप्शन नाही आहे काय. तर सगळ्यात जास्त जर माझ्या बॅगमध्ये कपडे असतील ते चिकूचे आहेत, अ, कारण मी चार पाचच ड्रेस घेतलेत, जेवढे दिवस कार्यक्रम आहेत तेवढे दिवस घालायला. पण अ, चिकूचे कपडे खूप घ्यावे लागले आहेत मला, कारण अ, चिकू गावी गेल्यावरती मातीत खेळत असतो आणि दिवसातून दोन तीन वेळा त्याचे कपडे चेंज करावे लागतात. अ, त्यासाठी ही सगळी माझी तयारी चालू आहे. सो अशा प्रकारे माझी बॅग पॅक करून झालेली आहे आणि तेवीस तारीखला मला सकाळी निघायचं आहे पहाटे अ, लवकरच, कारण सकाळी पाच अ, पन्नासची ट्रेन आहे आणि आम्हाला ठाण्याला जावं लागणार आहे, कारण जन जश जनशताब्दी एक्सप्रेस आहे. अ, तिची तिकीट मी अ, दोन महिने आधीच बुक केली होती. चिकू बघा किती एक्साइट आहे, त्याला पण खूप मजा येते, मामाच्या गावी जायचं आहे. सो आम्ही फायनली निघालेलो आहोत आणि ठाणा स्टेशनला येऊन पोचलेलो आहोत. ट्रेन आता थोड्याच वेळात येईल. आम्ही अ, ट्रेनची वाट बघत आहोत. वेळेच्या आधीच पोचलेलं बरं असतं, कारण नंतर अ, घाई नको. सो आम्ही लोकं वाट बघतो ट्रेनची, कधी येईल ट्रेन. फायनली आमची ट्रेन आलेली आहे आणि आम्ही हा असा छानसा व्ह्यू बघत अ, चाललेलो आहोत. खूप सुंदर अ, अशी ही सकाळ अ, होतानाचा हा व्हिडिओ आहे जो मी काढलेला आहे. खूप सुंदर वाटतं हे असं बघायला, पण जेव्हा सकाळी लवकर उठणार <laughs> तेव्हाच. अ, मी एवढ्या सकाळी नाही उठत. अ, चिकूला मी अ, ट्रेनमध्ये खाण्यासाठी फ्रूट्स घेतलं होतं, ग्रेप्स घेतले होते, कारण चिप्स वगैरे खाण्यापेक्षा हे घेतलेलं बरं. अ, त्याला ट्रेनमध्ये एक छोटासा अ, त्याचा फ्रेंड भेटला आणि त्याची मस्ती चालू होती ट्रेनमध्ये. आणि आम्ही फायनली रत्नागिरीला पोचलेलो आहोत आणि ट्रेनला पण बाय बाय. आता आम्ही चाललो आमच्या घरी. सो रत्नागिरीवरून आम्हाला जाण्यासाठी माझ्या घरी जायला एक तास लागणार होता आणि तिथे बस, रिक्षा किंवा ते जे टमटम असतात ते सुद्धा असतं तिकडे. तर आम्ही त्या टमटम किंवा ते वडाप जे म्हणतात त्याच्यातून जाणार होतो, कारण बसने नाही जाऊ शकत. <laughs> तो मला नाही म्हणजे बसचा प्रवास नाही होत माझ्याने. आणि ही आहे माझी मँगो सिटी. फायनली मी माझ्या घरी पोचलेली आहे आणि घरी पोचलेल्याचा आनंद खूप आहे मला. मला गावी जायचं म्हटल्यावरती खूप एक्साईट असते मी. गेल्या गेल्या तिथे चिकूची मस्ती चालू होती आणि आम्ही लोक वाट बघत होतो कधी एकदा तेवीस तारीख येते आणि मी गावी जाते. थोडंसं फ्रेश वाटतं, आराम मिळतो आणि खूप बरं वाटतं, खूप शांतता असते. सो अशा प्रकारे मी माझ्या घरी पोचलेली आहे.
खूप दिवसांनी शांत झोप लागली होती. तुम्हाला मी आधीच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की जेव्हा पण मी गावी येते तेव्हा मस्त झोपून घेते. झोप खूप पूर्ण होते माझी ॲक्च्युली आणि एवढ्या दिवसांची झोप होती. गावी यायचं म्हणून आदल्या रात्री पण झोपलो नव्हतं आम्ही लोक, कारण सकाळी लवकर उठायचं होतं आणि ट्रेन लवकरची होती, सो झोपलं नव्हतं. त्याच्या आधी सगळी गावाला यायची तयारी चालू होती. सो आवाज चेंज झाला आहे माझा. सो संध्याकाळ झालेली आहे आणि आता चहाचा टायमिंग आहे. चहा पिणार आहे मस्त. आजी चहा करून देते. खूप सुंदर वाटते, छान वाटते इथे आणि गरम पण होत नाही आहे, थंड वाटते. आवाज थोडा चेंज झाला आहे झोपेमुळे आणि प्रवासामुळे, सो थोडंसं ॲडजस्ट करा. डोळे पण सुजलेले आहेत. सो सकाळी आम्ही साडेबाराला I think घरी पोचलो. त्याच्यानंतर जेवण वगैरे थोडा टाईमपास केला आणि मस्त झोपलो होतो. आता रात्री आमच्या इथे एक वरची वाडी म्हणून आहे, राववाडी म्हणून आहे, तिकडे पालखी बसलेली आहे आणि तिकडे कार्यक्रम असतात, नमन. सो तुम्हाला माहीत असेलच नमन म्हणजे काय, जर तुम्ही कोकणकर असाल तर. संध्याकाळी पालखी नाचवणार आहेत आणि नमन आहे, तर आम्हाला संध्याकाळी लवकर पटापट जेवणं करून जेवून तिकडे जायचं आहे.
सो माझा चहा पिऊन झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि माझ्या घरी जी पालखी येणार आहे त्याचाही मी व्लॉग बनवणार आहे. सो तुम्ही कुठेही जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
बरं वाटलं चहा पिऊन.
पुन्हा एकदा भेटू माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.